रामकृष्ण हरी. बाळक बोबडा बोली, वाकडा विचुका पाऊली, ते चोज करुनी माऊली रिजे जेवी. आज बालदिन, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस. हो, श्री गुरु ज्ञानोबाराय बालकाविषयी सांगतात काय की जसं बाळक बोबडा बोलतो, वाकडा चालतो, पण आईला त्याचा आनंद वाटतो. हे चोक हे मैळ ऐसे नेनुनिया बाळ, देखे ते केवळ मुखची घाली. हे चांगलं आहे का वाईट आहे हे तान्या बाळाला कळत नाही. मग ते माती असलं ते तोंडात घालतं, भात असलं ते तोंडात घालतं, पण त्याचं चांगलं वाईट हे त्याच्या मातेला कळतं. किंवा बाळका ते वरसे, माय जै जेवू बैसे, ते तया ठाकती तैसे घास करी. की आई बाळाला जेवायला बसवल्यानंतर छोटे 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 घास करते आणि त्याला पचतील, त्याला गिळता येतील असे छोटे छोटे घास त्याला घालते. ही काळजी आई माऊली करत असते. म्हणजे असं बाळकाचं लालन पोषण आईनं करावं लागतं. असं लालन पोषण आपण केलं तर हीच बालकं उद्या आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे. पंडित जवाहरलाल नेहरू आपल्या कार्यालयामध्ये काम करत असत. त्यांच्या त्या बागेमध्ये एक जांभळीचं झाड होतं आणि काही मुलं यायची छोटी छोटी आणि तिथे जांभळं पडायची. त्यांचा तो गोंगाट ऐकून त्या शिपायाने त्यांना हटकलं आणि त्यांना सांगितलं, इथे थांबू नका, इथे पंडितजी ऑफिसमध्ये काम करतात, त्यांना व्यत्यय येतो, तुम्ही जा इथून. त्यांना हटकल्यानंतर दुसऱ्या दिवशी पंडित जवाहरलालजी नेहरू तिथं आले तर बालकांचा गोंगाट ऐकू येईना. तेव्हा त्यांनी शिपायाला विचारलं, इथली बालके गेली कुठे? तेव्हा त्यांनी सांगितलं, तुम्हाला व्यत्यय येईल म्हणून मी त्यांना हटकलं. तेव्हा पंडितजी म्हणतात, नको नको, ह्या बालकांना पुन्हा बोलवा, त्यांचा गोंगाट झाला तरी चालेल, पण त्यांना हसू द्या, खेळू द्या, पडू द्या, झडू द्या, जांभळं खाऊ द्या, कारण ह्या बालकांचा आनंद हिरावून घेऊ नका, हीच उद्याची संपत्ती आहे. आणि म्हणून बाळक बापाची ताटी रिगे आणि बापा तेथ जेवू लागे, की तो संतोष वेगे मुखची ओढवी. जसं बाळक वडिलांच्या ताटामध्ये जेवायला बसतं आणि वडिलांनाच घास भरवतं. आता वडिलांना जेवता येत नाही का? पण त्याच्या समाधानासाठी वडील आ करतात. तसं बालकांच्या समाधानासाठी काही गोष्टी केल्याच पाहिजेत, कारण ती आपल्या राष्ट्राची संपत्ती आहे. आणि म्हणून आपण पालकांनी आणि गुरुजनांनी ह्या बालकांचं संगोपन चांगल्या प्रकारे करूया. आणि हाच संदेश या बालदिना दिवशी ज्ञानेश्वर माऊली तुम्हा आम्हाला देतात. रामकृष्ण हरी.